जपानच्या ओसाकामध्ये वर्ल्ड बिझनेस एक्स्पोचं आयोजन करण्यात आलंय. पंधरा दिवस महाराष्ट्रामधील उद्योग क्षेत्राचं दर्शन इथे घडवलं जाणार आहे. या निमित्तानं झी चोवीस तासचं टीम ही या जपानमध्ये आता दाखल झाली आहे. यावेळी जपानच्या शिंकानसेन बुलेट ट्रेनमधून झी चोवीस तासचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी ओसाका ते टोकियो असा प्रवास केलाय. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचे काम प्रगतीपथावर आहे. दोन हजार एकोणतीस तीन टप्प्यामध्ये हे काम पूर्ण होईल. भारतामध्ये सुरुवात असलेल्या बुलेट ट्रेनचं तंत्रज्ञान जपानमधून आलेलं आहे. जपानच्या बुलेटचा वेग, सुरक्षा, डिझाईन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा आढावा आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी घेतलेला आहे.
जपानच्या बुलेट ट्रेन मध्ये आपण आलेलो आहोत. झी मीडियाची जी टीम आहे ती जपानच्या बुलेट ट्रेन मध्ये पोहोचलेली आहे. खरं तर ओसाका टू टोकियो टोकियो असा हा प्रवास असणार आहे. जवळपास साडेपाचशे ते साडेपाचशे किलोमीटरचा प्रवास आहे आणि तो आपण बुलेट ट्रेन निघालणार आहोत. आणि हा पाचशे ते साडेपाचशे किलोमीटर जर आपण मुंबई जर प्रवास केला तर जवळपास बाय रोड प्रवास केला तर जवळपास सात ते आठ तास लागतात. परंतु आम्ही मात्र हा या बुलेट ट्रेनने दोन ते अडीच तासात आम्ही हा पल्ला गाठणार आहोत. आम्ही बुलेट ट्रेन मध्ये आहोत. बुलेट ट्रेनची खासियत बघूया. आपण एरोप्लेन मध्ये आलो अशी एक फील या पूर्ण बुलेट ट्रेन मध्ये येत आहे. तुम्ही बघू शकता त्याची जी जसं बनवलेलं आहे तसं जे प्लेनचे जे, जे सीट्स असतात तशा त्या सीट्स आहेत. वरती तुम्ही बघू शकता इंडिकेटर दिलेले आहेत. इंडिकेटर नंतर तुम्ही बघू शकता सीट्स आहेत त्या त्या सीट्स ह्या कम्फर्टेबल सीट्स आहेत. आणि इथे आपण जो एरोप्लेनचा जो फील आहे तो एरोप्लेनचा फील इथे येतोय. वरती जे आहे जागा आहे ती आपलं सामान ठेवण्याला जागा केलेली आहे. आपण पूर्णतः एरोप्लेन मध्ये बसल्याचा फील हा इथे येतो. सर्वात महत्वाचं म्हणजे एक, एक, प्रत्येक किलोमीटरला जवळपास तीनशे ते तीनशे वीस, तीनशे ते तीनशे वीस असा हा किलोमीटर प्रवास आहे. एकोणीसशे चौसष्ट साली ही जी बुलेट ट्रेन आहे जपानची ती अस्तित्वात आली होती. जवळपास साठ वर्ष झालेली आणि साठ वर्षामध्ये एक खासियत आहे, त्या साठ वर्षामध्ये एकही अपघात झालेला नाही अशी ह्या याची एक माहिती समोर येते. त्यामुळे एक महत्वाचं आहे, मुंबईमध्ये बघितलं तर महाराष्ट्रात बघितलं तर जवळपास वर्षाला वीस हजार लोक ह्या रेल्वेमध्ये रेल्वेमध्ये अपघातात मरतात आणि त्याचा मृत्यू होतो. त्यामुळे ही जी टेक्नॉलॉजी खूप महत्त्वाची महत्वाची टेक्नॉलॉजी. इथले जे रेल्वे स्टेशन असतील, बुलेट ट्रेन असेल, या वेगळ्या अलग अलग आधुनिक तंत्रज्ञानाने बनवलेली ट्रेन आहे. आणि आपली ही जी बुलेट ट्रेन आहे ती काही दोन हजार एकोणतीस पर्यंत अस्तित्वात येणार आहे. मुंबई ते अहमदाबाद ही ट्रेन असणार आहे. तुम्ही बघू शकता की बुलेट ट्रेनच्या बाहेर सुंदर अशी दृश्य आहेत. आणि खरं तर बघायला गेलं तर जो स्पीड आहे तो स्पीड तुम्ही बघू शकता. कसलीही बुलेट ट्रेन दोन हजार एकोणतीस पर्यंत अस्तित्वात येणार आहे. अशीच बुलेट ट्रेनचा आनंद आपल्याला घेता येणार आहे. मुंबईमध्ये जी जीवन वाहिनी बोलतो आपण रेल्वे लाईन, अशी अशीच रेल्वे लाईन मुंबईमध्ये झाली तर नक्कीच प्रवाशांची जे मृत्यू संख्या कमी होणार आहे, वेळ वाचणार आहे आणि त्याचबरोबर जो प्रवास आहे हा सुखकर होणार आहे.
Zee twenty-four Taas.